ताई ताई ऐक ना, पैसे देशील का?
कशासाठी?
शोरमा खायचा आहे.
मी तुला घरी बनवून देईन.
काय तू आणि शोरमा?
चल दाखवते.
हा ठीक आहे, मग तू बनव.
ए थांब थांब, जर तू मला मदत नाही करणार ना तर मी नाही बनवणार.
चालेल चल. ताई मानलं तुला यार, खरं भारी झालं, तू पण खा.
तुम्ही पण बनवा, खूप मस्त लागतो, बाहेरच्या पेक्षा घरच्या भारी.
आणि लाईक करा आणि.
शेअर करा.